करतोय की याच्या भूमिपूजन सोहळ्यानिमित्तानं या ठिकाणी आम्हाला आपण संबोधित करावं अशी विनंती करतोय लोकनेते माजी खासदार आदरणीय श्री रामशेठ ठाकूर साहेब.
आज करंजाडेमध्ये पनवेल महापालिकेतर्फे महापालिका हद्दीतील भूखंड क्रमांक पाचशे सहा आणि करंजाडे पनवेल जोड रस्ता गाडी नदीवरील पूल बांधकामाला सुरुवात होत आहे आणि त्याचबरोबर करंजाडेमधील सेक्टर एक ते सहामधील अंतर्गत रस्त्यांच्या कामाला सुरुवात सुरुवात होत आहे. अतिशय आनंद वाटतो आणि या कार्यक्रमाकरता उपस्थित असलेले ज्येष्ठ नेते जे एम म्हात्रे, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, परेश ठाकूर, प्रीतम म्हात्रे, त्याचबरोबर रुपेश धुमाल, इकडं कर्णा शेलार, मंगेश शेलार, रामेश्वर काय आंग्रे काय टांगे आहे, या विभागातील सर्व ज्येष्ठ नेते, कारण अख्खा करंजाड नव्हे, करंजाडा चिंचपाडा आणि परिसर वडघर विभाग इथून उपस्थित असलेले आणि पनवेल शहरातले पण प्रमुख कार्यकर्ते नेते, समोर बसलेले प्रमुख कार्यकर्ते नेते आणि नागरिक बंधूंनो आणि भगिनींनो, आजचा हा कार्यक्रम अतिशय आनंदाचा कार्यक्रम आहे. एका मोठ्या कामाला सुरुवात होत आहे आणि भाषणं ऐकायला सुरुवात झाली ना मला आनंद वाटला. पहिल्यांदा बोलले माजी सरपंच रामेश्वर आंग्रे आणि नंतर बोलले आत्ताचे सरपंच मंगेश शेलार. दोघांनी आनंद व्यक्त केला की आमचा पाण्याचा प्रश्न जवळजवळ सुटला, किरकोळ गोष्टी आहेत फक्त, बाकी त्यांना या उन्हाळ्यात पाण्याचं हे झालं नाही. फार मोठं हा आनंदाचा गोष्ट आहे की सरपंच माजी सरपंच कित्येक वर्षानंतर पाण्याच्या बाबतीत समाधानी दिसले आणि त्यांनी आनंद व्यक्त केला. म्हणजे तसं पाहायला गेलं पाणी ही गोष्ट अशी आहे की अजून पनवेल महापालिकेत काही ठिकाणी भरपूर अडतायत, ओरडतायत. तुम्ही मा पनवेल महापालिकेत यायचं आहे तर त्याच्या अगोदरच तुमचा प्रश्न तो सुटलेला आहे, म्हणजे तुम्ही भाग्यवान आहात. हे अशा पद्धतीनं पाहायला गेलं कारण तुम्हाला दोन दोन आमदार मिळाले, एक पनवेलचा आणि दुसरा उरणचा. पनवेलला लागूनच आपली गाडी नदी आहे ना, आणि पनवेलला लागूनच करंजाडे आहे. तर पलीकडच्या बाजूला पनवेल आणि इकडच्या बाजूला उरण मतदारसंघ. तालुका आपला पनवेल आहे पण मतदारसंघ उरण आहे. तर ह्या दोन्ही ह्याच्यामध्ये पाहायला गेलं तर तुम्हाला दोन दोन आमदार मिळाले आणि दोघेही करंजाडे बाबतीत जा जास्त ॲक्टिव्ह आहेत. कारण त्यांनी सांगितलं की ह्या ट्रॅफिकबद्दल मी अनेक वेळा बोललो आहे त्यांच्याशी, विचारविनिमय केला आणि करतोय म्हणून आम्हाला गेल्या वर्ष दोन वर्षामध्ये ऐकायला मिळत होतं. पण आता अचानक ही बातमी ऐकली की आज भूमिपूजन सोहळा आहे, म्हटलं मला अतिशय आनंद झाला. म्हणजे सगळ्यांना तुम्हाला जितका आनंद झाला असेल ना त्याच्यापेक्षा जास्त आनंद मला झाला. त्यामध्ये आणखीन एक चांगली गोष्ट झाली त्याच्या अगोदरच की मंगेश शेलारांनी ह्या कर्जाडे वडघरच्या मध्यंतरी जी ट्रॅफिक होत होती ना, त्या लोकांना जरा बाजूला हलवलं, अतिक्रमण हटवलं. काही जरी झालं तरी एक गोष्ट नक्कीच, रस्ते रुंद होतात पण हातगाड्या बाकी काय सर्व विक भाजी विक्रेते अमुक तमुक भाजी पाहिजे आपल्याला बरोबर मैदानात दुकान थाटली तर आम्ही काय कोणी बोलणार नाही, पण हे रस्ते मात्र मोकळे राहणं हे अतिशय गरज आहे, नाहीतर फार क पंचायत होत असते. आणि तशा दृष्टीनं ते सुद्धा मी अगदी जाणीवपूर्वक मला कोणी न सांगताना जेव्हा समजलं की सरपंचाने ही कार्यवाही केली तर मंगेश शेलारला फोन करून अभिनंदन केलं की मंगेश अभिनंदन तुझं. म्हणजे कशाबद्दल अभिनंदन? म्हटलं रस्ता मोकळा केलास त्याबद्दल. शेवटी चांगली कामं जर होत असतील तर त्याच्याकरता आपल्याला जो काम करेल त्याला धन्यवाद द्यायला पाहिजे आहे. म्हणजे अशा पद्धतीनं एक एक कामाकडं आपण आता तर आता काय झालं करंजाडे आता अ आणि ब राहिलं नाही, आता सगळं एक झालं आहे. काय किरकोळ कुठंतरी असेल इकडं तिकडं, पण बाकी जसं आलं तर अ आणि ब एक झाल्यानंतर मग त्याच्यामुळं या कामांना गती येते. आणि त्या स्पीड जो आहे तो आपले पनवेल उरणचे आमदार, विशेष करून उरणचे, कारण मतदारसंघ आपल्याला मत उरण मतदारसंघात देतोय, बरोबर आहे ना. पनवेल आपल्या बाजूला जोर द्यायला आहे आणि बाजूला आपलं मात्र उरण मतदारसंघ आहे. तर महेश बालदी आणि प्रशांत ठाकूर हे त्या दृष्टीनं दोघेही जोरानं कामाला लागलेत. आता अजून थोडं इतकं जरी झालं तर काही गोष्टी बाकीच आहेत. तुमचं अभिनंदन आम्ही करूच. पनवेल महापालिका झाली, आज बोलता बोलता किती नऊ वर्ष झाली म्हणतायत. महेश बालदीने मला सांगितलं नऊ वर्ष झाली महापालिका होऊन, तर म्हटलं दोन हजार सोळापासून नऊ वर्ष झाली. येता येता मला जे एम म्हात्रे बोलले, मगाशी त्याला विषय मी सांगितला, घरगुती विषय होता की म्हटलं सत्तावीस सव्वीस तारखेला आमच्या घरी लग्न आहे, पुतण्या आपल्या कोणाचं आपल्या नातवाचं. अरे म्हणे बोलता बोलता आपल्या नातवांची लग्न व्हायला लागली. <laughs> आणि आणि म्हटलं आपल्याला समजून पण आलं, तर म्हटलं आपल्याला जर वाटतं आपण तीस पस्तीस इथेच आहोत. म्हणजे बघा बोलता बोलता काय होतं, मुलं मोठी झाली, ती आता पन्नाशीत बावन्नवर आले, दुसरा अठ्ठेचाळीस पन्नास आला, याच्याही तसंच आहे साधारणतः. नातवं मोठी झाली. बोलता बोलता असं आपण किती मोठे होतोय, भरपूर अनुभव येतात आपल्याला. बघा म्हणजे तुमच्या प्रत्येकाच्या जीवनात, हे काय माझ्या बाबतीत आणि जे म्हात्रे बाबतीत असं नाही बोलत आम्ही, प्रत्येकाच्या जीवनात असं होतं, झटकीपट काहीतरी होतंय. आणि त्या दृष्टीने इतके मोठे होतोय आपल्याला. मला बोलता बोलता मला दिसायला लागलं कर्जाडे किती मोठं झालं. कर्जाड्यामध्ये मी येत होतो त्या देवळामध्ये आणि इथं तिथं का हो काय कार्यक्रम होते, मला आतला रस्ता दाखवतील, कधी समाज मंदिरात काहीतरी चालले दाखवतील. आणि आता बघतोय तर मान वरती केली तर टोपी पडेल इतक्या मोठमोठ्या इमारती झाल्यात. म्हणजे तसं पाहायला गेलं तर चांगलं झालं.
सोयीसुविधा पण मिळायला लागल्यात. अजून आपल्याला सोयीसुविधा पाहिजे आहेत. पाण्याची झाली, रस्त्याची झाली, बघा ना एका मिनिटात पन्नास कोटी रुपयाचं ब्रिज होतोय. म्हटलं पन्नास कोटीचं ब्रिज आणणं काय बारीक गोष्ट नाही. पूर्वी पाच कोटीचं मिळत नव्हतं. ग्रामपंचायत होते ना आपल्याला, तर दहा वीस लाखाचंच काम होत होतं, कोटीमधले नव्हतं. पण आता म्हणे चौदा कोटीचे अंतर्गत रस्ते, जे कर्जाड्यामध्ये चौदा कोटीचे अंतर्गत रस्ते, हे सर्व त्यामुळं विकासाची गंगा इथं आली आणि भारतीय जनता पक्षानं त्याच्यामध्ये जोर लावला आहे तो अतिशय मोठा असा जोर आहे. मोदींपासून, फडणवीस साहेबांपासून प्राईम मिनिस्टर आणि मुख्यमंत्रीसुद्धा याच्या पाठीमागे आहेत. आणि हे दोन आमदार सारखे मंत्रालयात असतात, हे राहिले काम ते राहिले काम, हे करून तिथे त्यांच्याकडनं काम करून घेत असतात आणि त्याच्यामुळं या विभागाला आपल्याला जोर आला आहे. महापालिकेचा विषय निघाला. मी दोन तीन वर्षापूर्वीच परेश ठाकूरला सांगितलं होतं, म्हटलं बाबा आपल्याला महापालिकेचा विषय आहे, तो म्हणे हो आपल्याला पनवेल महापालिकेत करंजाडे आणि उलवा रोड. आता इथं करंजाडेचा उल्लेख होतोय, उलवा विसरून चालणार नाही, उलवा पण बाजूलाच आहे आणि बेलापूरच्या पुलाला लागूनच आहे. एअरपोर्ट दोघांच्या मध्यंतरी आहे, करंजाडे आणि उलवे याच्या मध्यंतरी एअरपोर्ट आहे. तर हे दोन्ही क्षेत्र जे आहेत हे उलवा रोड आणि करंजाडे रोड हे महापालिकेत आहे. मी दोन तीन वर्षापूर्वी परेशला बोललो होतो, परेश महेश बालदींना भेटले, त्यांनी ते प्रपोजल गेलं, मला वाटते सरकारकडे सुद्धा ते प्रपोजल पोचलेलं आहे. आणि हे दोन्ही क्षेत्र जे आहेत हे मतदारसंघ तालुका पनवेल आणि मतदारसंघ उरणला आहे. मी अनेक वेळा सांगतो की मी राहतोय अजून शिवाजीनगरला, पनवेलला असतो पण गाव माझं माझं मी सांगताना काय शिवाजीनगर सांगतो, तर ते माझं गाव आज उरण मतदारसंघात आहे, करंजाडे उरण मतदारसंघात आहे आणि एअरपोर्टसुद्धा उरणमध्ये आहे. मी तर एक मागणी केली होती, आता मी सांगणार नाही पण सांगतोय तुम्हाला, नवी मुंबई एअरपोर्टचं नाव लागलं आहे पण नवी मुंबई नाही, दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ पनवेल उरण व्हायला पाहिजे, अशा प्रकारचं नाव असलं पाहिजे असं माझी मी बोलून दाखवली. तेवढे नको आता नको काढू विषय, कारण आपल्याला पहिल्यांदा दिबा पाटील साहेबांचं नाव लावून घेऊया. नवी मुंबईवाल्यांना वाटत असेल काहीतरी करावा दारावा नेरूळ बघित काहीतरी त्या नवी मुंबईचे बोर्ड उपटून काढले, आम्हाला त्याच्याबद्दल काही वाद नाही, दिबा पाटलांचं नाव पाहिजेलच, पण त्याच्यामागं मतदारसंघ उरण असेल किंवा पनवेल असेल, कारण दिबा पाटील साहेबांच्या काळात त्यांनी पहिल्यापासून पनवेल उरण आगरी समाज मंडळ स्थापन केलं. एका वर्षाचं नाही, अगदी फार जुनं पहिल्यापासून. ते पनवेल पण नाही आणि उरण पण नाही. दिबा पाटील स्वतः त्यांचा जन्म उरणमधलाच असायचा आणि तो वास्तव्य कुठं पनवेलमध्ये. पनवेल आणि उरण हे वेगळे होऊ शकत नाहीत, आहेत आणि राहणार आहेत. तर तशा दृष्टीनं आम्हाला अभिमान आहे. जमिनी गेल्या आमच्या, काय विमानतळा जमिनी कुठे गेल्या आपल्या.
नाव नाही मुंबईचं, जाऊ दे, चला आपलेच भाऊबंद आहेत ते, म्हणून मला काय म्हणत नाही त्यातून, पण खरं मान इच्छा बघायला गेलात तर इथे नाव पनवेल उरण विमानतळ असं असलं पाहिजे होतं, देबा पाटलांचं नाव पुढं लागलं पाहिजे यात आंतरराष्ट्रीय विमानतळ. म्हणजे अशा प्रकारे ह्या आपल्या भागाचा जो विकास होत आहे, आपल्या शेतकऱ्यांनी, गावकऱ्यांनी, आदिवासीसहित सर्वांनी इथले जे स्थानिक भूमिपुत्र जे आहेत त्यांच्या या अडीअडचणींच्या वरती मात करून आता दोन्ही आमदारांच्या प्रयत्नामुळे होतं आहे. आणखीन अजून काही गोष्टी राहिल्यात. हे करत असताना येता जाताना आपला चिंचपाडा पूल जो आहे, चिंचपाडा भले आतमध्ये इकडे आला असेल तुम्हाला, पण त्या पुलावर ट्रॅफिक किती होते बघा, म्हणजे अगदी दहा दहा मिनटं पंधरा मिनटं जातात. फक्त रिक्षा जाईल, मोटरसायकल जाईल इतकंच एक बाजून जातात, बाकी बाजू पॅक झालेली असतात. हा प्रश्न सुटणं आज गरजेचं आहे. त्यासाठी आता मार्ग काय आपल्याला? पनवेलवरून लोक इकडे येतील, एअरपोर्टला जायचं तर किती गर्दी आणखीन जाम होणारच आहे. त्याच्यात इकडून आलेल्या लोकांना जायला आणखीन गर्दी आणखी वाढणार आहे. आपला या कर्जाड्यामध्ये एक रेल्वेचं क्रॉसिंग आहे कॉलेजकडे जाताना, इथे एक रेल्वेचा ओव्हरब्रिज होणं गरजेचं आहे. रेल्वेचा अंडरपास इतका चालून नाही होणार, चालताना खालून पाणी साठणार खाली त्याच्यात <laughs> नाही, तसं नाही. लोकांच्यासाठी बऱ्याच ठिकाणी हे बघा, रेल्वे मंत्री आपले जे आहेत, काय विष्णू काय नाव त्यांचं, वैष्णव, वैष्णव विष्णू नाही वैष्णव, हे महेश बालदींचे दोस्त आहेत. उरणला आले त्या कसले कुठल्या कामाला, अश्विनी वैष्णव. मग आता त्यांना एकदा इकडे पण आणा, कर्जाड्याची गर्दी दाखवायला आणि हे करून घ्यायला. आणि एकदा जर इथं हे जे झालं आपल्याला, तर येणारा माणूस डी पॉईंटवरून काय होणार, ओव्हरब्रिजनं, अंडरब्रिजनं, अंडरब्रिजनं नक्कीच गर्दी होते. कुठे कुठे जिथे अंडरब्रिज आहे ना गर्दी होते. आणि रेल्वेच्या वरनं ब्रिज यायला काय मोठं अवघड आहे, पन्नास कोटी दोनशे कोटी लागतील, बाकी शंभर दोनशे कोटी, यापेक्षा जास्त काय लागत नाही. ते काय आमदारांना माग नाही, दोन दोन आमदारांना दोनशे कोटी काय <laughs> जास्त माग नाहीत. तर त्याच्याच हा जर ब्रिज झाला ना ओव्हरब्रिज, तर त्या पुलाखाली कुणी जाणारच नाही. दुसऱ्या बाजून ते राहिला बाजूला बघा, आपण तिकडे येतानंतर थोडं थांबावं लागतं, मग रेल्वेकडनं येतात, तिकडून जातात, तिकडून होतात. पण तिकडून लोक आता कमी येतात, कारण का रेल्वे आली का पुन्हा थांबावं लागतं आहे, रेल्वे आली की थांबावं लागतं आहे. त्यापेक्षा वरनं जर आपण ब्रिज झालं तर होणार नाही. देशात भारतात भरपूर ब्रिजेस चाललेत. मोदी साहेब अनेक रस्त्यात जाळं विणले अगदी काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत, तर तशातून हे विकसित होणारं फार अर्जंटचा भाग आहे. तर तो एक प्रश्न झाला आपल्याला. तर जी आलेली पनवेलवरून ट्रॅफिक इकडे येणार कर्जाड्यात, पनवेलवरनं हा तुमचा ब्रिज झाल्यानंतर ट्रॅफिक येणार कर्जाड्यात, ते बाहेर पडली पाहिजे. आणि बाहेर पडणं तिथं आत्ताच आपल्याला, मी मगाशी पण आत्ता आलो ना, तरी पण आपल्याला दहा पंधरा मिनटं नेहमी बऱ्याच वेळा होतं संध्याकाळच्या वेळात जास्त करून अशा तर त्याच्याकरता हे प्रपोजल तुम्ही नक्कीच चाल वरती जाऊ द्या. आणि त्याप्रमाणे ते जर झालं तर म्हणजे कर्जाडेवाले सुखी होतील, बरोबर आहे ना? हे जर झालं तुम्ही सुखी व्हाल की नाही? येता जाताना प्रत्येकजण महेश बालदींना आणि प्रशांत करून धन्यवाद द्या सगळ्यांनी, <laughs> याला सगळ्यांनी धन्यवाद द्यावं लागेल. आणि अशा प्रकारे आपल्याला या कर्जाळेचा उरण मतदारसंघाचा बद विकास होतो आहे, आणखीन जोरात होणार आहे. कारण आत्ताच माझी चर्चा झाली की पनवेल महापालिका झाल्याकारणानं आणि जी एस टीचा हे पनवेलला हे मिळावा फायदा यासाठी त्यांनी जे प्रयत्न केले त्यामुळे भरपूर पैसा आता महापालिका यायला लागला. आणि म्हणून पन्नास पन्नास कोटीचं एक एक काम, हे पैसे कोण खर्च करतोय? पनवेल महापालिका. पनवेल आणि कर्जाळे इथला पूल होत असताना पनवेल पन्नास बावन्न कोटीचा ही महापालिका आता तशी ही बऱ्यापैकी सुस्थिती झालेली आहे. पुढं आणखीन ती वाढणार आहे, पण त्यासाठी म्हणून त्यांनी मला सांगितलं तीन वर्षात महापालिकेला इतका टॅक्स जी एस टीचा येणार, तो कुठं संपवायचा प्रश्न येईल का रे? <laughs> तो संपवण्याकरता असे ब्रिज वगैरे आणि बाकीच्या गोष्टी, पाण्याच्या वगैरे टाक्या वगैरे, पनवेलमध्ये सुद्धा टाक्याचा अभावच आहे. आपण इकडे करतोय तसं व्हायला पाहिजे, उलवान रोडला व्हायला पाहिजे आहे की जेणेकरून लोकांचं हे होणार नाही. आपण नागरिकांच्या गरजा त्या काय, अन्न पाणी निवारा काय, आता त्यात रस्ते, म्हणजे ह्या ह्या दृष्टीने हे जर झालं तर त्यामध्ये आपल्याला नक्कीच यश येईल. आणि दोन्ही आमदारचं काम चांगलं चाललं आहे. आता तुम्ही इथंसुद्धा आपण सर्व एकत्र येऊन जे काम करतोय त्यामुळं ह्या मतदारसंघ हा म्हणजे देशामध्ये जशी तिसरी मुंबई चालली आपल्या बाजूला, तशा तिसरी मुंबईला आणखीन ही गर्दी वाढणारच आहे आपल्याला. रस्ते पण वाढत आहेत, नियोजन आहे, सगळं बरोबर आहे, पण थोडंसं वेळ जातो आहे. पण कर्जाडे जास्त फास्ट पुढं चाललं आहे. ह्या भूमिपूजन पुलाचं आणि अंतर्गत रस्त्यांचं झालं आहे, असं प्रत्यक्ष झालं आहे आणि ते जाहीर करतो. आणि तुम्हाला सर्वांना या नवीन येणाऱ्या सगळ्या सुखद अशा सुखसोयींबद्दल शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.